बाप्पाचा नैवेद्य, ज्यात प्रेम, माया, निष्ठा, भक्ती या सर्वांचा परिपाक आहे. खरं तर मला नैवेद्य म्हटलं की कायम वाटायचं, जमेल का त्यात योग्य मीठ साखर टाकायला, बाकी सर्व गोष्टी अचूक प्रमाणात पडतील का? पण जसं लग्न झालं, स्वतः सर्व गोष्टी मनापासून करायला लागले, रोज जेवण बनवायला लागले, आपोआपच हाताचा मोजमाप आणि अंदाज एवढा छान बसत गेला की कितीही पाहुणे आले तरी आता भीती नाही वाटत. आणि सर्वांना खाऊ पिऊ घालायला मला माझ्या आईप्रमाणेच आवडू लागलं. खरं तर या सर्वांचं श्रेय आईला जास्त जातं, कारण तिच्याकडूनच कायम शिकत आले की दुसऱ्यांना खाऊ घालून काय आनंद मिळू शकतो, दोन घास खाऊ घालण्याची ताकद काय असते. आणि म्हणूनच कोणाला वाढण्याची, बनवण्याची हौस लहानपणापासूनच निर्माण झाली. आज बघता बघता मोठे झालोय. मला बाप्पासाठी नैवेद्य करायची खरंच खूप मनापासून इच्छा होती आणि आज सोसायटीच्या गणपतीसाठी ती चालूनच आली. लहानपणापासूनच आजी मामी यांच्या हाताखाली मोदक तुटका मुटका का असेना करायला शिकलो. आजही ते दिवस आठवतात. काय भारी होते ते क्षण, जेव्हा आजी किंवा मामी पुड्यात मोदकाचं पीठ आणि सारण द्यायची, बनवा कसे बनवायचे तसे. मग आम्ही बहिणी बसायचो आणि माझा कसा किती छान होईल याचाच काय तो प्रयत्न. खूपच भारी होते सर्व. म्हणूनच आज माझी इच्छा ही पूर्ण झाली. खरं बोलायचं तर आपली इच्छा असली की तोच सर्व लाड पुरवून घेतो. मी बोलणार नाही की मला खूपच भारी येतात, पण त्यात माझा प्रयत्न आहे, माझी इच्छाशक्ती आहे, जे बाप्पा नक्कीच बघतोय. तुम्ही कितीही सजावट करा किंवा चांदीची भांडी आणा, खरी श्रीमंती तर हीच आहे की किती भक्तिभावाने प्रत्येक माणसाशी तुम्ही वागता, किती माणुसकी दाखवता, ज्याने तो प्रसन्न होईल. कारण शेवटी तोच बाप्पा विघ्नहर्ता, सुखहर्ता, दुःखहर्ता आहे. म्हणूनच मन प्रसन्न असेल की ते चेहऱ्यावर दिसतं आणि घरी आलेला प्रत्येक व्यक्ती खुश होऊन बाहेर पडतो. कारण माहीत नाही कोणाच्या रूपात कधी आपल्याला बाप्पाच भेटून गेला तर.